आता आपण फणस कशा पद्धतीने कापायचा हे बघणार आहोत. त्याच्या आधी फणस पिकला कसा हे ओळखायचं. तर हा फणस आम्ही सांगली कोल्हापूरहून शाहूवाडीतून आणलेला आहे, शाहूवाडी. तर हा फणस पिकला कसा हे ओळखायचा आपण बघू. नैसर्गिकरित्या फणस अशा पद्धतीने असतो. तर त्याच्या दांड्याला असा चिकट पदार्थ असतो. हा चिकट पदार्थ म्हणजे चीक. तर तो जर बाहेर येत असेल तर तो एक त्याची पहिली पद्धत आहे ती ओळखायची की फणस पिकलाय. दुसरी पद्धत अशी की तो फणस असा नैसर्गिकरित्या उभा असतो, त्यावेळेस खालच्या बाजूला पूर्णपणे भरलेला असतो किंवा फुगलेला असतो. तर ती एक पद्धत आहे की हा फणस पिकला आहे. आणि दुसरी पद्धत, तिसरी पद्धत अशी की त्याचा वास येतो चांगला गोड वास, तर त्याच्यावरून एक ओळखायचा. आणि त्याचे काटे असे पसरलेले असतात आणि थोडासा पिवळसर झालेला असतो. तर आपणच आता आपण कापायचं आहे. तर त्यासाठी आपण थोडंसं तेल घेतलेलं आहे, गोड तेल. कोणत्या पद्धतीचं गोड तेल चालतं, तर हे गोड तेल आपण हाताला लावायचं. अशा पद्धतीने हाताला लावून घ्यायचं ते, म्हणजे त्याचं ते चिकटपणा हाताला लागणार नाही. तसंच सुरीला पण लावून घ्यायचं. तो चिकटपणा म्हणजे चीक असतो एक प्रकारचा, त्याच्यामुळं तो लवकर निघत नाही हाताचा. त्याच्यासाठी आता आपण तो फणस कापूया.
मटकी.
तर आपण कापायला सुरुवात केलेली. फणस चांगला पिकलेला आहे, त्याच्यामुळं सुरी चांगली घुसती त्याच्या आतमध्ये. तसंच आता उलटा करून घ्यायचा, त्याला तेल लावायचे थोडंसं.
बघा, आता फणस आपण आता पूर्णपणे कापलेला आहे. त्याच्या आतमध्ये हे गर आहे, तर आपण बघू शकता फणस अतिउत्तम रीतीने कापला गेला आहे.
भांडण ना, भांड भांड.
ही फणस कापण्याची अतिउत्तम आणि साधी आणि सोपी पद्धत. पद्धतीने फणस कापल्यास ते गरे पण चांगल्या पद्धतीने खायला भेटतात. तर आता आपण याच्यातून बघा अशा पद्धतीने जो मधला देठ आहे तो काढायचा आहे. त्या देठ काढल्यानंतर त्याचे गरे मोकळे होतात. हा कापा पद्धतीचा फणस आहे, कापा. त्याच्या दोन जाती असतात, तर एक जात ही बारका असती आणि दुसरी जात ही कापा. त्याचा वास सुटायला लागला होता गोड, त्याच्यामुळं आम्ही याचा कापायचा निर्णय घेतला. बघा आता ह्याचे गर आहेत, गर बघू शकता किती सुंदर आहेत आणि किती खाण्याच्या पद्धतीचे झाले. बघा आता आपण त्याची गर काढूया. बघा या अशा पद्धतीने असं ठेवलं, चांगल्या पद्धतीने कापून घ्यायचे व्यवस्थित, सुट्ट होईल असं. बघा बघा याची गर एक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच लाईक करा. Thank you.